सांगली.
वाळवा सांगलीवरून बोलताय. बरं सर, काय चॅलेंजेस घेऊन या फॅमिलीबरोबर जॉईन झालेले आहेत आपण?
वाढलेले वजन.
किती किलोग्रॅम वजन वाढलंय सर आणि किती दिवसापासून वाढलंय?
बाकी 5-6 वर्षापासून वाढलंय. 87 किलो वजन आहे.
87 किलोग्रॅम वजन आहे. बरं सर, हे वाढलेलं वजन कमी करण्यासाठी याच्या अगोदर काही तुम्ही प्रयत्न केलेले आहेत?
हो. काय रनिंग वर्क म्हणजे चालण्याचा प्रयोग केले, मध वगैरे सगळं प्रयोग करून थकलो होतो.
ओके, सगळेजण कान खोलून ऐका, सरांनी सर्व प्रयोग केलेले, त्यामुळे अजूनही कुणी जर का विचारात असेल की मी ते प्रयोग करायचे, सो तुम्ही तुमचा टाइम वेस्ट करतायत. तर सर, 6 वर्षांमध्ये मग सर काही वजन कमी झालं का सर, मग एवढे सगळे प्रयत्न करून?
नाही नाही, 1 किलोग्राम सुद्धा वजन कमी झालं नाही. त्यामुळं जरा मला दोरकर सर.
काय रिझन असेल बरं सर? कारण की इतकं सगळेजण लोक सांगतायत की एक्सरसाइज करा, एक्सरसाइज केल्याच्या नंतर वजन कमी होतं. त्याचबरोबर आपल्याला टीव्हीवरती ऍड, युट्यूबवर तर खच पडला युट्यूबवरचा, मध पाणी, त्यांनी मधाचे भाव त्यांनीच वाढवले. तर काय कारण असेल बरं सर की तुमचं वजन कमी नाही झालं? मध पिला तुम्ही, गरम पाणी पिलं, एक्सरसाइज पण केली, काय कारण असू शकतं? कधी याचा अभ्यास केला सर?
सर, काय प्रॉपर डाएट प्लॅन नव्हता, काय कधी पण खायचं, काय त्याला प्रमाणच नव्हतं.
बरं सर, सध्या आता 1.5 महिने झाले या फॅमिली बरोबर जॉईन आहे. 1.5 महिन्यामध्ये दररोज एक्सरसाइज करताय सर तुम्ही?
हो, डेली वर्कआउट.
ओके, आणि दररोज सगळं संतुलित?
दोन टाइम शेक घेतो आता.
क्या बात आहे. बरं सर, आता सध्या किती किती किलोग्रॅम वजन कमी झालंय तुमचं सर?
दोन दोन वेळ घेतो. साधारण 5 किलो पर्यंत झालंय.
वाव, सुपर! जो भाई, जो चीज 5 सालों में नहीं हुई वो यहाँ पर खाली 1.5 महीने में हो चुकी. बराबर है सर?
हम्म.
1.5 महिन्यात 5 किलो वजन कमी झालंय. तर सर, अजून किती किलोग्रॅम वजन कमी करायचंय तुम्हाला?
60 पर्यंत यायचं आहे अजून.
म्हणजे अजून किती, 20 किलो?
हो हो.
Okay, so 20 kg weight loss के लिए सर को ढेर सारी शुभकामनाएं. सर, 100% वजन कमी होणार, परंतु डिपेंड आहे तुम्ही किती फॉलो करताय तुमच्या कोचला. तुमचे कोच कोण आहेत sir?
Shrikant Borkar sir, Santosh Mane, Ananda Patil sir.
क्या बात है, क्या बात है. सो त्यांनी सगळ्यांनी 20-20, 30-30 किलो वजन कमी केलेत सर. सो इथं तुम्हाला कोच असा मिळतो, जो कोच ज्याने स्वतः ही जर्नी जी आहे ती अनुभवलेली असती, वेट लॉसची जर्नी स्वतः त्यांनी आधी केले मग सांगितले, या उक्तीप्रमाणे तुमचे कोच काम करत असतात. तर सर, पुढच्या वेट लॉस जर्नीमध्ये तुम्हाला आवश्यकता आहे वेट लॉस मॅरेथॉन, त्याचबरोबर आवश्यकता आहे तुम्हाला टू टाइम न्यूट्रिशनल शेक आणि बाकीचं ॲडिशनल जे टार्गेटेड न्यूट्रिशन आहे. आणि आज आपण खास स्पेशल त्याच्यावरती बोलणार आहोत, हर्बल कंट्रोल, जे की टार्गेटेड वेट लॉसच्या जर्नीसाठी येतात. तर खूप खूप शुभेच्छा सर तुमच्या पुढच्या वेट लॉसच्या जर्नीसाठी. या ठिकाणी सरांचं challenge Royal Fitness Center accept करते. Thank you.
Thank you.